नमस्कार. आज सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी एक तातडीची हवामान अपडेट. मुंबईसह महाराष्ट्रात मान्सूनने जोर धरला आहे आणि हवामान विभागाने बावीस जिल्ह्यांना येलो, ऑरेंज आणि रेड अलर्ट जारी केले आहेत. रत्नागिरीला रेड अलर्ट, तर पुणे, सातारा, कोल्हापूर, ठाणे, रायगडसह अनेक जिल्ह्यांत मुसळधार पावसाचा इशारा आहे. चला सविस्तर जाणून घेऊया. भारतीय हवामान विभागाच्या ताज्या अंदाजानुसार गेल्या दोन दिवसांपासून पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पाऊस सुरू आहे आणि आता मुंबईतही पावसाने जोर पकडला आहे. रविवार पंधरा जूनच्या सायंकाळपासून मुंबई, ठाणे, कल्याण आणि वसई परिसरात जोरदार पाऊस पडतोय. आज जून सोळा रोजी सकाळपासून मुंबई, ठाणे, रायगड आणि पालघर जिल्ह्यांत मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. मात्र वसई विरार भागात रविवारपासून जोरदार पावसामुळे सखल भाग पाण्याखाली गेले असून वाहतूक आणि जनजीवन विस्कळीत झालं आहे. हवामान विभागाने मुंबई आणि उपनगरांना येलो अलर्ट जारी केला आहे, जिथे रिमझिम ते मध्यम पावसाची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीवर मात्र जोरदार पावसाचा इशारा आहे. रत्नागिरीसाठी रेड अलर्ट जारी झाला असून अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. पालघर, ठाणे, रायगड आणि सिंधुदुर्ग या चार जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे, जिथे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आणि किनारी भागात अतिवृष्टी होऊ शकते. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, अहिल्यानगर आणि जळगाव या जिल्ह्यांना येलो अलर्ट, तर धुळे आणि नंदुरबारला वादळी वाऱ्यासह ताशी पन्नास ते साठ किमी मुसळधार पावसासाठी ऑरेंज अलर्ट जारी झाला आहे. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज आहे. जरी या भागांना कोणताही रंगीत अलर्ट जारी झाला नसला तरी पावसाचा जोर कायम राहील. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, जालना, नांदेड, धाराशिव, हिंगोली आणि परभणी या सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट आहे. विदर्भातील सर्व अकरा जिल्ह्यांना म्हणजेच नागपूर, चंद्रपूर, अमरावती, वर्धा, गोंदिया, भंडारा, अकोला, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा आणि गडचिरोली यांना येलो अलर्ट जारी झाला आहे, जिथे विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. नागरिकांनीही सावधगिरी बाळगावी. वादळी वाऱ्यामुळे झाडं पडण्याचा धोका आहे, त्यामुळे विजांच्या कडकडाटात झाडाखाली थांबू नका. घराला गळती नसल्याची खात्री करा आणि स्थानिक प्रशासनाच्या सूचनांचं पालन करा. मुंबई आणि ठाणे परिसरात वाहतूक कोंडी आणि पाणी साचण्याची शक्यता आहे, त्यामुळे प्रवासाचं नियोजन काळजीपूर्वक करा. तुमच्या भागात पावसाची काय परिस्थिती आहे? कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशा लेटेस्ट अपडेट्ससाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.